कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पेण सेतू कार्यालयात नागरिकांची फसवणूक, उत्पादन दाखल्यासाठी दुप्पट शुल्क मागणी, जिल्हाधीक्षकांकडून तहसीलदारांकडे तक्रार. पेणमध्ये विकासावरून नागरिकांचा रोष, देवाभाऊंना पेणकरांचा कडक इशारा, प्रलंबित प्रश्नांवर ठोस उत्तरांची केली मागणी. आणि राजापुरात निवडणुकीत रस्त्यांचे डांबरीकरण सुरू, आचारसंहितेत कामाला परवानगीचा प्रश्न. पाहुयात सविस्तर वृत्त. पेणमध्ये सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक फसवणूक होत असल्याचा एक गंभीर प्रकार समोर आला. पेण येथील तहसीलदार कार्यालयाजवळ असलेल्या सेतू केंद्रात उत्पादन दाखला मिळवण्यासाठी सर्वसामान्य नागरिक आणि विद्यार्थ्यांना 200 रुपये मोजावे लागत असल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे या दाखल्यासाठी शासनाने केवळ 40 ते 50 रुपये शुल्क निर्धारित केलं असताना सेतू कार्यालयातून हे अधिकचे शुल्क आकारले जात आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या जनता राजा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र गावंड यांनी या विरोधात आवाज उठवलाय. त्यांनी पेण तहसीलदार कार्यालयात नायब तहसीलदार नितीन परदेशी यांची भेट घेऊन या गैरप्रकाराबाबत रितसर तक्रार दाखल केली आहे. हबीब खोत नामक सेतू कार्यालय चालकाने उत्पादन दाखल्यासाठी 200 रुपयांची मागणी केल्याची व्हिडिओ क्लिप देखील गावंड यांनी पुरावा म्हणून प्रशासनाकडे सादर केली आहे. सरकारी कामासाठी जास्त पैसे आकारून नागरिकांना वेठीस धरणाऱ्या या सेतू कार्यालयावर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी सुरेंद्र गावंड यांनी केली आहे. या गंभीर आरोपांची दखल घेऊन प्रशासन नेमकी काय भूमिका घेते आणि सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
मी सुरेंद्र उर्फ नागेश गावंड, रायगड जिल्हा अध्यक्ष जाणता राजा प्रतिष्ठान तथा माजी सचिव पेण तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना. माझे सहकारी आहेत नितीन पाटील, माजी शहर अध्यक्ष आणि शहर संघटक. आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना एक निवेदन होतं. मी परवाच्या दिवशी 19 तारखेला सेतू कार्यालयात उत्पन्न दाखल्यासाठी आलो होतो आणि तेव्हा त्या खिडकीवर हबीब खोत यांच्या त्या सेतूमध्ये खिडकीवर माझ्याकडून 200 रुपयाची मागणी केली त्या उत्पन्नाच्या दाखल्यासाठी. मी त्यांना विचारणा केली असता त्यांनी मला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि या सेतूवर आता कारवाईची वेळ आलेली आहे, म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करून सेतू बंद करण्याची मागणी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेण शहर सध्या विकासातील अनियमितता, भ्रष्टाचार आणि प्रलंबित प्रश्नांवरून धुमसत आहे. आगामी नगरपालिका निवडणुका जवळ येत असतानाच पेणकरांनी आपला तीव्र रोष व्यक्त करत प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना धारेवर धरलंय. काँग्रेसच्या नेत्या नंदा म्हात्रे यांनी पत्रकार परिषद घेऊन नागरिकांच्या समस्या प्रभावीपणे मांडल्या. सर्व प्रलंबित प्रश्नांवर आता पेणकरांनी एक स्पष्ट आणि कठोर भूमिका घेतली आहे. येत्या 26 नोव्हेंबरला पेणला येणाऱ्या लोकप्रिय नेते देवाभाऊ यांनी या सर्व मुद्द्यांवर लिखित आणि ठोस उत्तर द्यावीत अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
ही जी पत्रकार परिषद आहे ही 26 तारखेला देवाभाऊ येत आहेत. त्या देवाभाऊंना काही आमचे प्रश्न आहेत आणि आम्ही त्यांना अत्यंत प्रेमाने विनम्रतेने म्हणतोय, देवाभाऊ येत आहे तर आमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन या. आमचा प्रश्न आहे, आमच्या शहराचा विकास आराखडा जो जुना आहे, जो बदललेला आहे आणि जुना आराखडा मंत्रालयाला लागलेल्या आगीत जळालेला आहे, त्याचं उत्तर घेऊन या देवाभाऊ. इथल्या टक्केवारी घेणाऱ्यांनाच मत द्या असं सांगायला तुम्ही येणार आहात. आम्ही अशा टक्केवारी घेणाऱ्यांनाच पुन्हा मतदान करायचं का, याचं उत्तर द्या देवाभाऊ. अर्बन बँकेच्या ठेवीदारांना काय घेऊन येणार आहात देवाभाऊ, कोणतं उत्तर घेऊन येणार आहात, त्याचं उत्तर द्या देवाभाऊ. इथे ब्रिजचा जो प्रश्न आहे तो ब्रिज आमचा उड्डाण पूल होणार आहे का, याचं उत्तर द्या देवाभाऊ. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या लाभार्थ्यांना कसा न्याय देणार आहात, याचं उत्तर द्या देवाभाऊ. नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव देऊन भाजी मंडईमध्ये अवैध धंदे करणाऱ्यांनाच आम्ही मतदान करायचं का, याचं उत्तर द्या आम्हाला देवाभाऊ. आणि पेण शहराला जे भकास करून ठेवलेले आहेत त्यांच्यासाठी मतदान मागायला आपण येत आहे देवाभाऊ, अशाच लोकांना आम्ही पुन्हा मतदान करायचं का, भ्रष्ट लोकांना मतदान करायचं का, याचं उत्तर द्या देवाभाऊ.
राजापूरमध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीत एक वेगळा चर्चेचा विषय समोर आला. जवाहर चौक ते तालीमखाना रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. विशेष म्हणजे निवडणुकींची आचारसंहिता लागू असताना आणि मतदान जवळ आलेले असताना हे काम सुरू झाल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. निवडणूक काळात रस्त्यांवर बॅरिकेटिंग लावण्यासाठी किंवा इतर कामांसाठी परवानगी घेण्याचे नियम असतात. अशा परिस्थितीत या डांबरीकरणाच्या कामाला कोणी परवानगी दिली आणि कोणत्या कायद्याअंतर्गत दिली असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आचारसंहिता लागण्यापूर्वी किंवा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हे काम करता आलं नसतं का? निवडणुकीच्या काळातच खड्डे भरण्याचा किंवा रस्ता दुरुस्त करण्याचा असा कोणता विशेष कायदा आहे जो प्रशासनाला हे काम करण्यास प्रवृत्त करत आहे? या कामामागे प्रशासनाचा उद्देश काय आहे की मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातोय अशी चर्चा आता शहरात सुरू आहे. निवडणूक आयोगाच्या नियमांचं हे उल्लंघन तर नाही ना, अशी शंका देखील नागरिक व्यक्त करतायत. या संशयाच्या भोवऱ्यात सापडलेल्या रस्त्याच्या कामावर आता निवडणूक आयोग काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
राजापूर नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीची धामधूम सध्या शिगेला पोहोचली आहे. या रणधुमाळीत राजापूरचे माजी नगराध्यक्ष आणि अनुभवी नेते ॲडव्होकेट जमीर खलिफे यांनी नगरसेवक पदासाठी पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या उमेदवारीमुळे राजापूरच्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. राजापूर शहराला एक आदर्श आणि स्मार्ट शहर बनवण्याचं त्यांचं स्वप्न आहे. नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी ते कटिबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलंय.
खरे पाहता नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेल्यानंतर नागरिकांच्या एक चारच अपेक्षा असतात. त्यांना चांगले रस्ते हवे असतात, त्यांना मुबलक पाणी हवं असतं, त्यांचं आरोग्य स्वच्छ असलं पाहिजे आणि लाईट व्यवस्था चांगली असली पाहिजे. ही चार जर कामं आलेल्या नगरसेवकाने जर व्यवस्थित केली तर नागरिक त्यांना कधीच विसरत नाहीत. ह्या कामांसाठी रस्ते जर होत असतात परंतु ती दर्जेदार व्हायला पाहिजेत. यावर्षी केलं पुढच्या वर्षी वाहून गेलं ते चालत नाही. लाईट आज लावली उद्या बंद पडली चालत नाही. आरोग्यामध्ये मोकाट गुरे, उन्हाळ कुत्री आणि डास यांचा प्रादुर्भाव असेल तर चालत नाही. पाणी एक दिवस आड असेल चालत नाही. परत त्यासाठीच मी म्हणत आहे, आम्हाला निवडून द्या, आम्ही तुम्हाला चांगले दर्जेदार रस्ते देणार आहोत, त्याचं उदाहरण तुमच्याकडे आहे. चांगले पथदीप देणार आहोत, त्याचे उदाहरण तुमच्याकडे आहे. स्वच्छ सुंदर राजापूर देणार आहोत, त्यासाठी आपण स्वच्छ सुंदरमध्ये आपला क्रमांक पटकवलेला आहे आणि तुम्हाला पाणी देणार आहोत, त्यासाठी धरणाचं कामही सुरू आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही येणाऱ्या 2025च्या निवडणूक प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी मी आपल्या आवाहन करत आहे.
खेड तालुक्यातील फुरुस येथील आयडियल इंग्लिश स्कूल आणि कालसेकर ज्युनियर कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये नुकताच आजी आजोबा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या हृदयस्पर्शी सोहळ्यासाठी शाळेच्या सभागृहात मोठ्या संख्येने आजी आजोबा उपस्थित होते. शाळा प्रशासनाने त्यांचे जिव्हाळ्याने स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुरआन शरीफच्या अर्थपूर्ण पठणानं झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले आणि आरोही मोहिते हिने आपल्या सुमधुर गाण्याने उपस्थितांची मने जिंकली. शाळेचे CEO Shahabuddin Parkar यांनी आपल्या भाषणात आजी आजोबा आणि नातवंडांमधील अनमोल प्रेमळ नात्याचे महत्त्व अधोरेखित केले. या खास दिवसाचे औचित्य साधून आजी आजोबा आणि त्यांच्या नातवंडांसाठी विविध मनोरंजक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. आजी आजोबांनी आपल्या नातवंडांसोबत या खेळामध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. सभागृहात हास्य आणि आनंदाचे वातावरण निर्माण झालं होतं. विजेत्या आजी आजोबांना आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मानित देखील करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापिका मनीषा धोत्रे यांच्यासह सोसायटीचे सदस्य, शिक्षक वृंद या कार्यक्रमात सहभागी झाले. कुटुंबाच्या आधारस्तंभांना समर्पित हा सोहळा राष्ट्रगीतानं संस्मरणीय ठरला. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.